हे असं काय भाजीपाला आहे काय? तुमच्याकडे काय खून करण्याचे तुम्हाला परवानगी घेतलं का? संतोष देशमुखला एवढा निर्घृण हत्या करून बी तुमचं भागलं नाही का? अजून पुढे एखाद्या आमदाराला मारायचं, आणखी कोणाला मारायचं? हा, आता आज जाऊन बसलेत ना ते, आता बी गप बसा ना. डोकं कसं चालवायचं बघा. थायथायट कुठं घालायचा? खोक्यावर. अरे ते khokya अटक झाला किंवा त्या खोक्यावरती कारवाई झाली, उलट खोक्यावर कारवाई करा मीच म्हणलं. अरे तुम्ही एखाद्या शेड्यूल ट्राईबच्या मागे किती लागायचं, काय करायचं, त्याचा थायथायट दाखवायचा आणि त्याच्यातून बिश्नोई आणून तिथं हे करायचं, म्हणजे हे किती अक्कलवान लोकांचं काम आहे, जरा ओळखून घ्या. तुम्ही राजकारणात कोणत्या पद्धतीला कोणत्या थराला चालले की तुम्हाला तुमच्या विरोधात बोललं की तुम्ही कोणाकडून तरी दुसऱ्याच्या हातून सुद्धा दुसऱ्या माणसाचा काटा निघाला पाहिजे, इथपर्यंत मानसिकता तुमची गेली.